हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती. रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital Adivasi portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा ॲपल स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
गणरायाच्या स्वागतासाठी शहर सजले, नंदुरबारकर सज्ज. नंदुरबार शहरासह जिल्ह्यात गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी पूर्ण झाली आहे. बुधवारी सकाळपासून बाप्पाची स्थापना होणार असल्याने भाविकांकडून मंगळवारी दिवसभर तयारी सुरू असल्याचे चित्र बाजारपेठेत दिसून आले. नंदुरबार शहरातील बाजारात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी दिवसभरात लाखो रुपयांची उलाढाल झाल्याने चैतन्य निर्माण झाले होते. तळोदा तालुक्यातील रोजवा प्लॉट परिसरातील दुर्दैवी घटनेनंतर प्रशासनाची हालचाल सुरू झाली आहे. मृतदेहाला अंत्यसंस्कारासाठी नेताना कसरत करावी लागत असून नदीला आलेल्या पुराच्या पाण्यातून अंत्ययात्रा न्यावी लागत असल्याचे विदारक चित्राबाबत डिजिटल आदिवासी पोर्टलतून वृत्त प्रकाशित करण्यात आले होते. याची तातडीने दखल घेत शासकीय बांधकाम विभागाच्या पथकाने भेट देत पाहणी केली. तसेच आमदार राजेश पाडवी यांनी देखील सदर समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले आहे. यामुळे ग्रामस्थांना दिलासा मिळणार असल्याने समाधान व्यक्त करण्यात आले. महाराष्ट्र राज्य शासनाने श्री गणेशोत्सवाला राज्योत्सवाचा दर्जा दिला असून गणेश मंडळ व भक्तांनी गणेशोत्सव आनंदाने साजरा करावा. यासोबत मुस्लिम समाजाचा ईद ए मिलादुन नबी सण देखील येत असल्याने दोन्ही सणोत्सवात एकात्मतेचे दर्शन घडवत उत्साहात साजरा करण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले. शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी येथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय असा जयघोष करत संत महंतांसह हजारो भाविकांच्या उपस्थितीत शिस्तबद्धरित्या गावातून निघालेल्या सर्वज्ञांच्या शोभायात्रेने पंचक्रोशीतील नागरिकांचे लक्ष वेधले. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्रालयाने महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना आखली आहे. कमवा आणि शिका या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या योजनेमुळे उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींची संख्या वाढण्यास मदत होईल. या योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार रुपये कमवण्याची संधी मिळणार आहे. यामुळे त्यांना त्यांचे शैक्षणिक साहित्य आणि शिक्षणाचा इतर खर्च भागवता येईल. सध्या महसूल विभागाकडून खरीप पिकाच्या ई पीक पाहणी नोंदणीबाबत वेळोवेळी मार्गदर्शन करण्यात येत आहे. तरीही अनेक शेतकऱ्यांनी अजून ई पीक पाहणी केलेली नाही. भविष्यकाळात काही आपत्ती अथवा पिकांचे नुकसान झाल्यास शासनाकडून नुकसान भरपाईस पात्र होण्यासाठी ई पीक पाहणीची नोंद आवश्यक आहे. गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा देण्याची घोषणा केली आहे. नोंदणीकृत सरकारने राज्य सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना दीड कोटीपर्यंतचे अनुदान मिळेल. गणेशोत्सव काळात तालुका ते राज्यस्तरावरील विविध सांस्कृतिक स्पर्धांसाठी दहा कोटींची बक्षिसे ठेवली आहेत. त्यात व्याख्यानमाला, ड्रोन शो, गणपतीवरील रील्स स्पर्धाही घेतल्या जातील.
नंदुरबार तालुक्यातील वावर ते उमरदे रस्त्यावरून प्रदीप सिंग जामसिंग गिरासे यांच्या मालकीची तीस हजार रुपये किमतीची एम एच एकोणचाळीस एम शून्य शून्य सात सात चार ही दुचाकी अज्ञात चोरट्याने लंपास केली. चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास चोरीची ही घटना घडली. गिरासे हे उमरदे रस्त्यावरील शेतात गेले असताना ही चोरी झाली. या प्रकरणी प्रदीपसिंग गिरासे यांनी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तुसंच, भांडीसंच वाटप करण्यासाठी नवीन आणि सुधारित कार्यपद्धती जाहीर केली आहे. यानुसार दर दिवशी जिल्ह्यात एका केंद्रावर पाचशे कामगारांना भांडी वाटप करण्यात येणार असल्याची माहिती सरकारी कामगार अधिकारी मधुरा सूर्यवंशी यांनी दिली. नंदुरबार शहरात श्रीमंत बाबा गणपती हे मानाचे गणपतींपैकी एक आहेत. या मंडळातर्फे एकशे एकतीस वर्षांपासून इको फ्रेंडली गणपतीची स्थापना करण्यात येते. यात वेगळेपण म्हणजे कुठल्याही साच्याचा वापर न करता एक टन काळ्या मातीच्या सहाय्याने मंडळाचे कार्यकर्ते गणेशाची मूर्ती साकारतात. एकशे एकतीस वर्षापासून एकसारखी मूर्ती आहे. सुरुवातीला बैलगाडीवर या गणेशाची स्थापना करण्यात येत होती, मात्र आता रथावर मूर्ती तयार करून तेथेच स्थापना करण्यात येते.
ग्राहकांकडे महावितरणची नंदुरबार जिल्ह्यात वीज मोठ्या प्रमाणावर थकबाकी असल्याचे पुढे आले आहे. सर्वच ग्राहकांचा यामध्ये समावेश आहे. एकूण अठ्ठावन्न हजार सातशे सत्त्याण्णव ग्राहकांकडील दोनशे एकवीस कोटी पासष्ट लाखांची वीजबिले थकीत आहेत. यामध्ये शासकीय बिलांचाही समावेश आहे. त्यामुळे थकबाकी वसुलीचे मोठे आव्हान महावितरण समोर आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवत सध्याच्या सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्र बहिणींच्या जोरावर काबीज केला, मात्र राज्यात बोगस लाडक्या बहिणींचा सुळसुळाट झाल्याचे पुढे आले आहे. ही अत्यंत चिंतेची बाब असून राज्याच्या तिजोरीवर याचा ताण वाढत आहे. त्यामुळे आता या लाडक्या बहिणींना योजनेतून वगळण्यासाठी पुन्हा केवायसी किंवा पडताळणी करण्याचा निर्णय घेतला आहे. नंदुरबार जिल्ह्यात आठशे सहासष्ट नोंदणी गणेश मंडळांकडून श्रींची स्थापना करण्यात येणार आहे. दरम्यान काल गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार शहरात पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या उपस्थितीत पोलिसांनी रूट मार्च केला. अक्कलकुवा तालुक्यातील कुकडीपादर ग्रामपंचायती अंतर्गत असलेल्या उकलापाडा चापडी हे रहिवासी मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. गावातील नदीवर पुलाअभावी पावसाळ्याचे चार महिने गावाचा संपर्क तुटतो, तसेच विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. नंदुरबार जिल्हा कारागृहातील कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिमंडळ येथील काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते संतोष उत्तमराव पाटील यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला असून आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी त्यांचे स्वागत केले आहे. यावेळी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, माजी नगरसेवक अविनाश माळी उपस्थित होते.
नंदुरबार येथील वेखा भगिनी सेवा मंडळ धुळे संचलित कमला नेहरू कन्या विद्यालयात हरित सेनेमार्फत पर्यावरणपूरक गणपती तयार करण्याची कार्यशाळा मुख्याध्यापिका राजश्री अहिरराव यांच्या मार्गदर्शनाने घेण्यात आली. भारताने नेहमीच आपल्या शेजाऱ्यांबद्दल मोठे मन ठेवले आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील संबंध बिघडले. मात्र सध्या सर्वत्र जोरदार पाऊस पडतोय, ज्यामुळे अनेक नद्यांना पूर आला आहे. भारताने जम्मू काश्मीरमधील संभाव्य पुराबाबत पाकिस्तानला माहिती दिली आणि सतर्क केले. शिंदखेडा तालुक्यातील बेटावद येथे शेतकरी दोधू विठ्ठल माळी व मनोज दोधू बोरसे यांच्या शेतात गट क्रमांक तीनशे चौऱ्याहत्तर बाय एक या शेतामध्ये लावलेले सुमारे दीड ते दोन एकरांवरील दीड महिन्याचे मिरचीचे उभे पिकावर अज्ञात व्यक्तीने विषारी कीटकनाशक फवारणी करून झाडे नष्ट केल्याने तीन लाखांचे नुकसान झाल्याचा अंदाज शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. नवापूर शहरात यंदाच्या गणेशोत्सवात एक अभिनव उपक्रम राबविण्यात येत असून विविध आठ गणेश मंडळांमध्ये महाराष्ट्र राज्यातील प्रसिद्ध अष्टविनायक गणपतींची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. ज्या भाविकांना प्रत्यक्ष अष्टविनायक यात्रा करून दर्शन घेणे शक्य नाही, त्यांना येथेच दर्शन व्हावे हा हेतू बाळगून एका भक्ताने हा उपक्रम राबविण्याचे ठरविले आहे.
रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital aadivasi portal हातो. दुनिया घ्यावी इथे कच्च वाटेने, सत्य आहे आम्ही आम्ही तुझ्या सोबतेने.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi portalला सबस्क्राईब करून घ्या.